रामटेक शहराच्या मध्यभागी असलेल्या आंबेडकर चौकातील एका किरायाच्या घरात 32 वर्षीय आकाश विजय तेलंगे याने दुपारी अवघ्या 2 वाजताच्या सुमारास स्वतःच्या हाताने आयुष्य संपवले. किरायाच्या खोलीत लटकलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह दिसताच संपूर्ण परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. इतका हसरा, साधा सरळ आकाश, त्याने असं का केलं असा प्रश्न प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उमटलाय. घटनेची माहिती तात्काळ रामटेक पोलिसांना देण्यात आली. पोलीस निरीक्षक अरविंद कुमार कतलाम यांनी पथकाला घटनास्थळी धाडले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता उपजिल्हा रुग्णालयात पाठवलाय. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आलाय. मात्र इथेच खरी कहाणी सुरू होते. आत्महत्येचं कारण अजूनही गूढच आहे. तरुणाने नेमकं का हे टोकाचं पाऊल उचललं? आर्थिक संकट, मानसिक नैराश्य, कौटुंबिक वाद की समाजाकडून आधार न मिळाल्याची वेदना? हा प्रश्न अजूनही अनुत्तरणीयच आहे. आकस्मिक मृत्यूची नोंद झाली आहे. तपास पोलीस करीत आहे, पण समाज हादरलाय, कुटुंब उद्ध्वस्त झालाय आणि भविष्यासमोर मोठा प्रश्न उभा आहे. आकाश सारख्या असंख्य तरुणांच्या मनात रोज अशीच घुसमटत उमळते. कुणाला सांगावा, कुणाकडून आधार मागावा हेच न कळाल्यानं ते आत्महत्येचा मार्ग निवडतात. ही घटना फक्त आकस्मिक मृत्यू नाही, तर आपल्या समाजाच्या संवेदनशीलतेचा दिलेला करारा चपराक आहे. पोलीस तपास करतील, आकडेवारी वाढेल, बातम्या लिहिल्या जातील, पण प्रश्न तसाच उरतो. तरुणांचा जीव असं वाऱ्यावर वाया जाऊ द्यायचा का? Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.